नमस्कार. आज आपण एका अशा व्यक्तीबद्दल जाणून घेणार आहोत ज्याने आपल्या शाळा कशा असाव्यात याचा पायाच बदलून टाकला. चला तर मग एका खऱ्या शिक्षण क्रांतिकारकाच्या विचारांबद्दल बोलूया. चला, एका प्रश्नापासून सुरुवात करूया. विचार करा, शाळा फक्त पाठांतर करण्याचं ठिकाण न राहता आयुष्य अनुभवायला शिकवण्याचं केंद्र बनलं तर कसं होईल? हाच तो प्रश्न आहे जो शंभर वर्षापूर्वी एका विचारवंताने विचारला होता, जॉन ड्यूई, अमेरिकेचे एक महान तत्वज्ञ आणि शिक्षण सुधारक. आणि त्यांच्या संपूर्ण कार्याचा केंद्रबिंदू हाच प्रश्न होता. ठीक आहे, तर ड्युईंचा या प्रभावी विचारांना समजून घेण्यासाठी आपण काय काय पाहणार आहोत त्यावर एक नजर टाकूया. चला तर मग सुरुवात करूया आणि आधी ओळख करून घेऊया त्या व्यक्तीची ज्याने आधुनिक शिक्षणाला एक नवा आकार दिला. तर कोण होते हे जॉन ड्यूई? ते फक्त एक अमेरिकन तत्वज्ञ आणि शिक्षणतज्ज्ञ नव्हते, तर ते व्यवहारवादाचे म्हणजे प्रॅग्मॅटिझमचे एक प्रमुख संस्थापक होते. आणि त्यांचं लिखाण, अहो पन्नासहून अधिक पुस्तकं आणि आठशे लेख. त्यांच्या कामाचा प्रभाव इतका मोठा होता की तुर्की, जपान, चीन, अगदी लॅटिन अमेरिकेत सुद्धा त्यांच्यामुळे शैक्षणिक सुधारणा झाल्या. बरं, मग त्यांची मूळ कल्पना होती तरी काय? सगळं काही एका गोष्टीवर येऊन थांबतं, अनुभव. त्यांचं तत्वज्ञान हे अनुभवावरच केंद्रित होतं की कृतीतूनच खरं ज्ञान मिळतं. यालाच व्यवहारवाद किंवा प्रॅग्मॅटिझम म्हणतात. म्हणजे काय, तर ज्ञान हे कृतीतून मिळतं. सत्य हे काही दगडावरची रेष नाहीये, ते एक साधन आहे जे आपल्या समस्या सोडवण्यासाठी आपण वापरतो. आणि जशा आपल्या समस्या बदलतात तसं सत्यही बदलतं. आणि ड्युईंचं एक प्रसिद्ध वाक्य आहे जे या सगळ्याचं सार सांगतं, शिक्षण म्हणजे अनुभवांची सतत पुनर्रचना. किती सोपं आणि किती खोल आहे हे, नाही का? म्हणजे शिक्षण हे काही एकदा मिळवून संपवण्याची गोष्ट नाही, तो एक सतत चालणारा प्रवास आहे. म्हणजेच शिकणं ही काही शांत बसून ऐकण्याची क्रिया नाही, उलट ती एक सक्रिय प्रक्रिया आहे ज्यात समस्या सोडवणं, विचार करणं आणि वेगवेगळे प्रयोग करणं या सगळ्याचा समावेश असतो. ड्युईंच्या मते शिक्षण म्हणजे विद्यार्थ्यांच्या डोक्यात फक्त माहिती भरणं नाही, तर त्यांना आयुष्यभर शिकत राहण्यासाठी तयार करणं आहे. ठीक आहे, हे तत्वज्ञान तर खूप छान आहे, पण मग वर्गाचं याचं काय? या विचारांनी वर्गाचं चित्र कसं बदललं? चला तेच पाहूया. बघा, शिक्षणात नेहमी दोन टोका असतात. एक म्हणजे अभ्यासक्रम केंद्रित शिक्षण, जिथे फक्त विषय शिकवण्यावर भर दिला जातो, आणि दुसरं म्हणजे शिकाऊ केंद्रित, जिथे विद्यार्थ्यांच्या आवडीनिवडी महत्त्वाच्या ठरतात. ड्युईंचं मत काय होतं? ते म्हणाले, दोन्ही आवश्यक आहेत, एकातच अडकून चालणार नाही. या दोन्हीमध्ये संतुलन साधणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि जर असं करायचं असेल तर शिक्षकाची भूमिका तर बदलणारच, नाही का? मग शिक्षक फक्त व्यासपीठावर उभा राहून शिकवणारा ज्ञानी राहत नाही, तर तो एक मार्गदर्शक बनतो. एक असा पार्टनर जो विद्यार्थ्यांना स्वतःच्या मार्गाने शिकण्यासाठी, नवीन गोष्टी शोधण्यासाठी प्रोत्साहन देतो आणि तसं वातावरण तयार करतो.
इतकंच नाही तर ड्युईंनी खरं शिक्षण कसं घडतं याचे पाच सोपे टप्पेही सांगितले. सुरुवात होते एका खऱ्या अनुभवातून, मग त्यातून एक खरी समस्या समोर येते. ती सोडवण्यासाठी आपण माहिती गोळा करतो, निरीक्षण करतो, मग आपल्याला एक उपाय सुचतो आणि शेवटचा टप्पा, त्या उपायाला प्रत्यक्षात वापरून बघणं. बघा किती व्यावहारिक पद्धत आहे. ठीक आहे, तर ह्या सगळ्या कल्पना शिकागोच्या एका प्रयोगशाळेपासून सुरू झाल्या, पण तिथून त्या जगभर कशा पोहोचल्या? ड्युईंच्या या विचारांचा नेमका काय परिणाम झाला? या विचारांचा प्रभाव प्रचंड होता खरंच. अमेरिका, तुर्की, जपान आणि हो, भारतापर्यंत जगभरातल्या आधुनिक शिक्षण प्रणालींवर ड्युईंचा ठसा उमटला. त्यांच्या कामामुळे अनेक देशांना आपली शिक्षण व्यवस्था सुधारण्यासाठी एक दिशा मिळाली. आपल्या भारतातही अनेक शाळा आणि शैक्षणिक धोरणांमध्ये करून शिकण्यावर जो भर दिला जातो, त्या ड्युईंच्या विचारांचं प्रतिबिंब दिसतं. शिक्षणाच्या प्रत्येक क्षेत्रात हा बदल दिसतो. शिक्षणाची उद्दिष्टे काय असावीत? तर सामाजिकदृष्ट्या कार्यक्षम आणि लोकशाहीवादी नागरिक तयार करणं. शिकवण्याच्या पद्धती, अर्थात करून शिकणे आणि प्रोजेक्ट मेथड. अभ्यासक्रमात विद्यार्थ्यांची आवड आणि व्यावहारिक कौशल्यांना स्थान मिळालं आणि शिस्त ती बाहेरून लावण्याऐवजी जबाबदारीतून आतून यावी यावर भर दिला गेला. आणि या सगळ्या बदलाच्या मुळाशी एकच गोष्ट होती, एक मूलभूत बदल. तो म्हणजे विद्यार्थी आता फक्त ऐकणारा निष्क्रिय घटक राहिला नाही, तर तो स्वतःच्या शिकण्याच्या प्रक्रियेत एक सक्रिय भागीदार बनला. हाच ड्युईंचा सर्वात मोठा वारसा आहे. पण मग ही क्रांती पूर्ण झाली आहे का? ड्युई आजही महत्वाचे का वाटतात? चला, याच मुद्द्याकडे वळूया. चला, एकदा पटकन आठवूया ड्युईंच्या क्रांतीचे मुख्य मुद्दे काय होते. एक, शिक्षण म्हणजे अनुभव. दुसरं, शाळा म्हणजे समाजाची एक छोटी प्रतिकृती. तिसरं, शिकणं ही एक सक्रिय, सामाजिक आणि आयुष्यभर चालणारी प्रक्रिया आहे. आणि या सगळ्याचं ध्येय काय? तर प्रत्येक व्यक्तीच्या क्षमतेचा पुरेपूर विकास करणं. आणि हे सगळं आपल्याला एका महत्वाच्या प्रश्नापाशी आणून सोडतं. आजचं युग हे प्रमाणित चाचण्यांचं, स्टँडर्डाइज टेस्टचं आहे. मग अशा काळात आपल्या शाळा खरोखर अनुभवातून शिकण्यासाठी तयार केल्या आहेत की फक्त परीक्षा पास करण्यासाठी?